नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुम्हा सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो बघा, येणाऱ्या काही दिवसात आता जो खरीपातील कांदा आहे, जो नवीन कांदा आहे, हा आता बाजार समित्यांमध्ये येऊ शकतो. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये हा कांदा साधारण बाजार समित्यांमध्ये येत असतो. आता बरेचसे असे कांदा उत्पादक शेतकरी आहेत ज्यांनी कमेंट केल्या की यावर्षी खरीपात कांद्याचं उत्पादन हे काय होऊ शकतं, मागच्या वर्षीच्या तुलनेत याच्यात काय बदल हे घडू शकतात, मागच्या वर्षीच्या तुलनेत कांद्याचं उत्पादन खरीप हंगामात जास्त राहील की मागच्या वर्षीच्या तुलनेत कमी राहील की मागच्या वर्षी एवढेच राहील, असे बरेचसे प्रश्न सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या मनात आहेत आणि ते प्रश्न सध्या कांदा उत्पादक शेतकरी हे विचारतही आहेत. आता मित्रांनो, या प्रश्नावरच आपण एक पोल आपल्या चॅनलवर घेतला. त्या पोलमध्ये आपण शेतकऱ्यांजवळ चार पर्याय ठेवले. आता हे पर्याय कुठले हे आपण सुरुवातीला सांगणार आहोत आणि या पोलवर एकंदरीत शेतकऱ्यांनी आपलं काय मत व्यक्त केलं आहे ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम आपण हे चार पर्याय जाणून घेणार आहोत. यातला पल यातला मित्रांनो पहिला पर्याय म्हणजे मागच्या वर्षीच्या एवढेच या वर्षी कांद्याचं उत्पादन हे होऊ शकतं. दुसरा पर्याय म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा जास्त उत्पादन होण्याची शक्यता आहे. तिसरा पर्याय म्हणजे मागच्या वर्षीच्या तुलनेत कमी उत्पादन हे होऊ शकतं आणि चौथा पर्याय म्हणजे सध्या याबद्दल सांगता येत नाही. असे चार पर्याय आपण कांदा उत्पादक शेतकऱ्यांजवळ ठेवले. आता यावर कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आपलं मत व्यक्त केलं. आता मित्रांनो, जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी खरीपात कांद्याची लागवड केलेली आहे आणि आता मित्रांनो त्यांच्या भागात सध्या खरीपात कांद्याचे खरीपातील कांद्याची काय क्वालिटी आहे, त्या कांद्यातून त्यांना किती उत्पादन होण्याची शक्यता आहे, या सर्व गोष्टीवरून कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी या पोलमध्ये हा सहभाग घेतला किंवा मित्रांनो घेतला असावा आणि त्यावर त्यांनी आपलं मत या पोलवर व्यक्त केलं. आता या पोलमध्ये एकूण सहाशे लोकांनी, जेव्हा मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे तेव्हा सहाशे लोकांनी किंवा थोडंसं त्यापेक्षा आता जास्त त्याच्यावर आकडेवारी झाली असेल, एवढ्या लोकांनी त्याच्यावर सहभाग घेतला आणि या सहाशे लोकांच्या पोलवरून आपण एकंदरीत जी आकडेवारी आहे हे तुम्हाला सांगणार आहोत किती टक्के लोकांचं काय मत आहे. आता बघा, कांदा उत्पादक शेतकऱ्यांची महाराष्ट्रात संख्या ही लाखोमध्ये आहे. खरीपातीलही मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी कांद्याची लागवड केली असेल, म्हणून जे मी या पोलच्या माध्यमातून जे काही तुमच्याकडे आकडेवारी ठेवेल आणि हे आकडेवारी येणाऱ्या काही काळात म्हणजे ऑक्टोबर महिन्यात, नोव्हेंबर महिन्यात हेच आकडेवारी खरी होईल असं नाही मित्रांनो, असं सांगता येत नाही. खरीपात ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये कांदा येईल तेव्हाच आपल्याला याविषयी जे स्पष्टपणे हे सांगता येईल. सध्या या पोलवरून आणि या सहाशे लोकांनी या पोलमध्ये सहभाग घेतला यांनी दिलेल्या मतावरूनच आपण ही आकडेवारी मांडत आहोत. यामध्ये येणाऱ्या काळातही बदल होऊ शकते हे तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आता आपण या पोलचं जे पहिलं ऑप्शन आहे ते म्हणजे मागच्या वर्षी या तुलनेत, म्हणजेच मित्रांनो पहिलं ऑप्शन म्हणजे मागच्या वर्षी एवढेच या वर्षी कांद्याचं उत्पादन होऊ शकते. या ऑप्शनशी सुमारे सतरा टक्के लोक हे सहमत आहेत आणि सतरा टक्के लोकांचं असं म्हणणं आहे की हो मागच्या वर्षी एवढेच या वर्षी पण खरीपात कांद्याचं उत्पादन हे होऊ शकते. दुसरं ऑप्शन आहे ते म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा जास्त कांद्याचं उत्पादन होऊ शकते आणि यामध्ये सु-, सुमारे वीस टक्के लोकांचं म्हणणं आहे की हो मागच्या वर्षी या तुलनेत जास्त यावर्षी खरीपात कांद्याचं उत्पादन हे होऊ शकते. तिसरं ऑप्शन आहे ते म्हणजे मागच्या वर्षाच्या तुलनेत कमी कांद्याचं उत्पादन हे होऊ शकते आणि याच्यावर सर्वाधिक लोकांचं मत आहे की हो मागच्या वर्षाच्या तुलनेत यावर्षी कमी खरीपात कांद्याचं उत्पादन होऊ शकते आणि सुमारे बावन्न टक्के लोकांनी यावर आपलं मत हे दिलेलं आहे आणि बावन्न टक्के लोकांचं असं या पोलमध्ये म्हणणं आहे की मागच्या वर्षाच्या तुलनेत कमी यावर्षी कांद्याचं उत्पादन होण्याची शक्यता आहे आणि सुमारे अकरा टक्के लोकांचं असं म्हणणं आहे की सध्या याबद्दल काही सांगता येत नाही. आता या पोलचा आपण एकंदरीत कल पाहिला तर बावन्न टक्के लोकांनी असं सांगितलं आहे की मागच्या वर्षाच्या तुलनेत यावर्षी कमी खरीपात कांद्याचं उत्पादन हे होऊ शकते. आता हे झाले, आता मित्रांनो हे झाले टक्केवारी. आता एकूण संख्या जर आपण पाहिली तर जवळपास एकशे दोन लोकांचं असं म्हणणं आहे की मागच्या वर्षीच्या एवढेच यावर्षी कांद्याचं उत्पादन होऊ शकते. एकशे वीस लोकांचं असं म्हणणं आहे की मागच्या वर्षीपेक्षा जास्त कांद्याचं उत्पादन हे होऊ शकते. सुमारे तीनशे तेरा लोकांचं असं म्हणणं आहे की मागच्या वर्षाच्या तुलनेत कमी कांद्याचं उत्पादन हे होऊ शकते आणि सहासष्ट लोकांचं असं म्हणणं आहे की सध्या सांगता येत नाही. आता एकंदरीत असा या पोलचा हा कल आहे. आता मी जे तुम्हाला मित्रांनो आकडेवारी सांगली एकशे दोन, एकशे वीस, तीनशे तेरा, सहासष्ट याचं जे एकूण आकडेवारी आहे मी जे तुम्हाला सहाशे सांगत आहे ही मॅच होणार नाही किंवा याच्यापेक्षा जास्त जाईल किंवा किंवा मित्रांनो याच्यापेक्षा कमी जाईल, कारण हे याचं सर्व उत्तर हे पॉईंटमध्ये आलेलं आहे. सध्या जवळपास सहाशे दोन, सहाशे तीन असे लोकांनी याच्यावर वोट केलेला आहे, म्हणून याच्यापेक्षा एक दोन हे जास्त किंवा कमी हे होऊ शकतात. या गोष्टीची तुम्ही मित्रांनो ही दक्षता घ्यावी.
आता मित्रांनो, तुमच्या भागात अशीच परिस्थिती आहे का? जसा या पोलचा कल आहे, म्हणजे या पोलचा कल असा आहे की मागच्या वर्षाच्या तुलनेत यावर्षी खरीपात खरीपाच्या हंगामात कमी उत्पादन होण्याची शक्यता आहे, तर तुमच्या भागात ही अशीच परिस्थिती आहे का हे तुम्ही नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. आता मित्रांनो, अशीच जर परिस्थिती राहिली म्हणजे बावन्न टक्के लोकांचंच म्हणणं आहे की मागच्या वर्षाच्या तुलनेत खरंच यावर्षी कमी उत्पादन होण्याची शक्यता आहे, तर तर याचा बाजारभावावर काय परिणाम पडेल? यावर्षी उन्हाळ कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आंध्र प्रदेश कर्नाटकाचा जो नवीन कांदा आहे यामध्येही बऱ्याच प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आता खरीपाच्या हंगामातही जर कमी उत्पादन झालं तर नक्कीच याचा एक बाजारभावावर सध्याच्या परिस्थितीच्या तुलनेत थोडासा एक चांगला किंवा पॉझिटिव्ह परिणाम हा पडू शकतो. मात्र मी पुन्हा तुम्हाला एकदा सांगतो की यामध्ये फक्त सहाशे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचाच सहभाग आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांची संख्या महाराष्ट्रात लाखोत आहे, म्हणून असंच काही आकडे येतील किंवा अशाच गोष्टी घडतील हे सांगता येत नाही. सध्या हा या पोलवरून व्यक्त केलेला एक अंदाज आहे. येणाऱ्या काळात याच्यापेक्षा वेगळी आकडेवारी ही येऊ शकते किंवा वेगळं काही याच्यापेक्षा घडू शकते याची शक्यता नक्कीच आहे. म्हणून मित्रांनो, ह्या सर्व गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही मी मित्रांनो हा व्हिडिओचं जे एकंदरीत एकंदरीत माहिती आहे ही मित्रांनो घेऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटते हे आपल्याला कमेंट करून तुम्ही नक्की कळवा आणि खरोखर तुम्ही या पोलशी सहमती आहे का हे पण तुम्ही आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक जे कांदा उत्पादक शेतकरी बांधव आहेत किंवा ज्यांनी खरीपात यावर्षी कांद्याची लागवड केलेली आहे त्यांच्याजवळ अधिकाधिक हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांनी पण या पोलवर ते समाधानी आहेत का, त्यांचं या पोलबद्दल काय म्हणणं आहे त्यांनी नक्कीच कमेंटच्या माध्यमातून आपल्याला कळवा की त्यामुळे नक्की एकंदरीत काय स्थिती आहे महाराष्ट्रामध्ये खरीपातील कांद्याविषयी ही सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कळण्यास एक मदतही होऊ शकते. धन्यवाद.